ओम परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 14वं, स्वामी निजधामी चालले, याचा भाग तिसरा. देसाई यांच्या कुटुंबातील सर्व मंडळी ही सांप्रदायिक अनुग्रह प्राप्त असावी अशा इच्छेनं श्री स्वामींनी देसाई कुटुंबातील ज्या व्यक्ती, लहान मुलं अनुग्रहित नव्हत्या त्या सर्वांसाठी परंपरेचे कागद देऊन ठेवले आणि मंत्रप्रक्रिया योग्य वेळी त्यांना त्यांच्या वडील माणसांनी सांगावी असं सांगून ठेवलं. श्री विजय देसाई यांना पत्नीसह बोलावून प्रसाद दिला. प्रकाश मुकादम ह्याला याच दिनी सांप्रदायिक अनुग्रह दिला. ह्या रात्री स्वामींना फार अस्वस्थ वाटू लागलं आणि त्यांनी ओम रामकृष्ण हरी हा मंत्र मोठ्यानी स्वतः सांगून खोलीतील पाळीपाळीनं येणाऱ्या सर्व सेवकांकडूनही पहाटेपर्यंत जप करवून घेतला. ते स्वतः सांगत त्याच लयीत सेवकांनी चालू ठेवावा म्हणून जरूर तिथं त्यांनी स्वतः सांगूनही सतत चालू ठेवला. त्या रात्री झोप मुळीच लागली नाही आणि मोठ्यानी नामस्मरण केलं आणि करवूनही घेतलं. इतक्या क्षीण अवस्थेत ही शक्ती आली कुठून? 31 जुलै 1974ला सकाळपासून स्वामींची प्रकृती पुनश्च थोडी सुधारू लागली. हे ऐकून दर्शनाला आलेल्या हजारो भक्तगणांनी पावस सोडलं. ह्या रात्री स्वामींच्या तोंडचे सहज उद्गार असे, राम तो मी, कृष्ण तो मी, अक्कलकोटचे महाराज तो मी, साईबाबा तो मी, जे कृष्णमूर्ती तो मी. असे भाव व्यक्त होण्याचं कारण जो स्वरूपाशी समरस झाला त्याला सर्वच आत्मस्वरूप होऊन बसतं. रामकृष्ण परमहंसांनी सुद्धा म्हटलं होतं, जो राम आणि जो कृष्ण तोच हा रामकृष्ण. तसंच हे समजावयाचं. दिनांक 1 ते 3 ऑगस्ट 1974 हे तीनही दिवस प्रकृती ठीक होती. दोन्ही वेळ थोडं अन्नही घेतलं. दिनांक 4 ऑगस्ट नेहमीचे सर्व कार्यक्रम झाले, पण अशक्तपणा अधिकच वाटू लागला.
पुढील तयारी झाली आहे का असं विजयला विचारलं. यावर तुम्ही काढून दिलेल्या नकाशाप्रमाणे सर्व तयारी झाली आहे असं त्यानं सांगितलं. दिनांक 5 ऑगस्ट रात्री 9 वाजेपर्यंत सर्व कार्यक्रम झाले. त्या दिवशी दाढीही करून घेतली. रात्री 9 वाजता डाव्या कुशीवर वळून हात जोडलेल्या अवस्थेत झोपले. ते तशाच स्थितीत दिनांक 7च्या सकाळी 11 वाजेपर्यंत पडूनच होते. सतत 38 तास खाणं पिणं लघवी करणं काही नाही, फक्त मंद आणि संथ श्वास चालू होता. सर्व मंडळी सचिंत झाली होती. त्यानंतर प्रथम 1 चमचा पाणी आणि 2 चमचे दूध घेतलं. 12:30 वाजता नेहमीप्रमाणे थोडं अन्नही घेतलं. रात्री 9पर्यंत नेहमीचे सर्व कार्यक्रम झाले. 2 प्रहरी 3-4 वेळा दारातून भक्तमंडळींना दर्शनही झालं. रात्री 9 नंतर पुन्हा कुशीवर वळून ध्यानमग्न अवस्थेत पडून राहिले ते दिनांक 8 ऑगस्ट सकाळी 5 वाजेपर्यंत सतत 20 तास. 5 नंतर देहभानावर येऊन एनिमा, प्रार्थना आणि रात्रीचं जेवणही झालं. दिनांक 9 ऑगस्ट 1974 पासून प्रकृती ठीक होती. विजयनं स्वामींना विचारलं, तुम्ही 3 वेळेला 19, 38 आणि 20 तास स्वस्थ पडून होता, तेव्हा तुमची भावसमाधी असते का? स्वामी म्हणाले, तसंच मला ती विश्रांती असते, तशीच विश्रांती मला आवडते. असं हे देहभानावर आलं की मला त्रास होतो. पुन्हा 11 वाजता विजयनं विचारलं, क्षणात येते मनात माझ्या ह्या ज्या साक्या तुम्ही केल्या आहेत त्यातल्या शेवटच्या साकीत साक्षीत्वहिते जिथे संपते तिथेची तन्मय व्हावे, तीच तुमची आत्ताची स्थिती ना? त्यावर स्वामी म्हणाले, वा, छान छान, तेच हे, तेच हे. त्या दिवशी स्नान झालं नाही, फक्त अंग पुसून घेतलं. तेव्हा म्हणाले, ह्यानं अंघोळीचं समाधान झालं नाही.
त्या दिवशी 8-10 वेळेला भक्तांना दारातून दर्शन मिळालं. दिनांक 10 ऑगस्ट 1974 अशक्तता वाढली. दुपारचं भोजन निजूनच, अंघोळ नाही. 7-8 वेळा दर्शन दिलं, पण त्यात एकेवेळी दर्शन अर्ध्यावरच बंद ठेवावं लागलं. रात्री बसून जेवले. डॉक्टर मिराशींना खोलीत बोलावून प्रसाद दिला. रात्री झोप चांगली लागली. दिनांक 11 ऑगस्ट 1974 प्रकृती साधारण. दर्शन 8-10 वेळा. ह्या दिवशी दर्शनाला सुमारे 700 ते 800 मंडळी आली होती. अंघोळ वगैरे नाही, जेवण बसून झालं. रात्रीचं जेवण एक चमचा भात झोपूनच घेतला. पोटात थोडा गॅसचा त्रास. संध्याकाळी डॉक्टर मिराशींना बोलावून ओम आत्मा असे नित्यम हा मंत्र 8-10 वेळा म्हणवून घेतला. दिनांक 12 ऑगस्ट 1974 दुपारपर्यंत प्रकृती साधारण बरी. सर्व दिवसात 3-4 वेळा दर्शन दिलं. जेवण दोन्ही वेळा घेतलं नाही, फक्त दूध घेतलं. दिवसभर आणि रात्रीही डाव्या कुशीवर पडून होते. दिनांक 13 ऑगस्ट 1974 स्वस्थ पडूनच होते. 3-4 वेळा उताणे वळले. दूध आणि पाणी घेतलं. 2 वेळा जेवण नाही. रात्री दूध आणि पाणीही घेतलं नाही. दिनांक 14 ऑगस्ट 1974 देहाची खोळ आता सोडण्याची वेळ जवळ आल्याप्रमाणे दिसू लागलं. केवळ अस्थिचर्म देह राहिला. सर्व शारीरिक क्रिया अगदी मंद झाल्या. मन आत्मानंदात रमत असल्यानं गलित कायेचं हे लळित ते कौतुकानं शोषित होतं. सकाळी थोडं पाणी आणि दूध घेतलं. त्याही स्थितीत मधून दर्शन देत होते. 11:15 वाजता घोटभर दूध घेतलं. बोलण्याचे त्राण नसल्यानं खुणेनच हवं नको सांगत होते. दुपारी 12 वाजता उठवून बंडी बदलण्याचा प्रयत्न झाला, परंतु 2 मिनिटे धरून बसता न आल्यानं तो साधला नाही. रात्रभर डाव्या कुशीवर पडून होते. सबंध रात्रीत काहीही घेतलं नाही. ह्याच दिवशी समाधीगर्तेवर झोपडी उभारली गेली होती.
आज इथेच थांबूया. या 14व्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.